हे बघा, बाबा तुझी जन्मकाळ सांगतात तुम्हाला. असे पुण्यवान माणसं पुण्यवानाच्याच ठिकाणी येतात. तर बा वारामध्ये वार न गुरुवार, तिथी म्हणजे तिथी पंचमी, महिन्या माझी महिना अश्विन आणि संवत्सरा म्हणजे आनंद नाम संवत्सर. तास आनंद नाम संवत्सर शके अठराशे छत्तीस साल संवत्सर आनंद नाम संवत्सर. महिना अश्विन, अश्विन ही लक्ष्मी, लक्ष्मीचा महिना म्हणजे लक्ष्मी पूजन करतो आपण, त्याला ललिता पंचमी म्हणतात. अश्विन म्हणजे लक्ष्मी मास, लक्ष्मी मास म्हणजे लक्ष्मीची पूजा असते. या अश्विनामध्ये पहा पंचमीचा जन्म, दसऱ्याला पाचवी होती आमच्या मातोश्रीने सांगितलं. आणि पंचमी असून गुरुवार, गुरुवार असून नक्षत्र थोडस किंवा जास्त अनुराधा, असा सगळा टाइम असल्यानंतर असा चांगला टाइम.